मी Bhimrao Kadale Patil, बीकेपी मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चेचा विषय म्हणजे मी एकोणतीस तारखेला एका गाडीचा व्हिडिओ केला होता. ती गाडी म्हणजे एम एच सतरा ए ए अकरा या गाडीचा व्हिडिओ केला होता. आणि या गाडीवरती पुढे महाराष्ट्र शासन, मागं महाराष्ट्र शासन, मध्ये असा स्तंभ लावलेला, म्हणजे एखाद्या मुख्यमंत्री किंवा मंत्र्याची गाडी असेल अशा पद्धतीने ही गाडी तयार केलेली होती. या गाडीचा मी व्हिडिओ बनवला होता. त्यानंतर मात्र बरंच वादंग झालं. काही इंदापुरातले काय लोक त्या गाडीवाल्याच्या पाठीशी, म्हणजे तो गुन्हेगार जरी असला तरी त्याच्या पाठीशी लोक उभा राहतात, हे आपल्याकडे पहिल्यापासून झालेलं आहे. एखादा जर काय चुकीचं करत असेल तर त्याला पाठबळ न देता चुकीच्या माणसाच्या पाठीशी उभा राहणारे अनेक लोक असतात. मग ते लोक गुन्हेगार असो कसे असो, तर त्यांचाच व्हिडिओ बनवला होता. त्यानंतर त्यांनी माझ्या विरोधात पोलीस स्टेशनला अर्ज दिला होता. जेव्हा ते इंदापूरचे पी आय कोकणे साहेब यांना सदर घटनेची म्हणजे वस्तुस्थिती माहीत झाली, त्यावेळेस त्यांनी मात्र त्या गाडीवर गुन्हा दाखल करायची प्रोसिजर सुरू केलेली. तर तोच विषय आज चर्चेसाठी घेऊन आलेलो आहे. तर आप सर्वप्रथम आपण चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा हे सर्वांना विनंती. चला चर्चेला सुरुवात करूया. मी एकोणतीस तारखेला एक short video Indapur rest house या ठिकाणचा केला होता. इंदापूर रेस्ट हाऊसला एक चार पाच दिवस झालं एक कार म्हणजे ऑडी ऑडी नाही अशी एक कुठल्या तरी कंपनीची गाडी होती जी महाराष्ट्र शासनाकडे कधीही नव्हती. म्हणजे महाराष्ट्र शासनाच्या अधिकाऱ्याला महिंद्रा कंपनीच्या, टाटा कंपनीच्या किंवा अजून कुठल्या तरी कंपनीच्या, इनोव्हा कंपनीच्या अशा गाड्या दोन चार कंपनीच्याच असतात. परंतु ती जी गाडी होती ती ती गाडी महाराष्ट्र शासनाने आजवर कधीच खरेदी केली नाहीत. मी महाराष्ट्र शासनाच्या <clears throat> काही विभागाला त्याच्या त्या अधिकाऱ्यांना फोन करून विचारलं. तसंच त्या गाडीबाबत म्हणजे ह्या गाडीचा नंबर एम एच सतरा ए ए अकरा ही गाडी श्रीरामपूर आरटीओ कडे आरटीओ ची आहे, म्हणजे श्रीरामपूर पासिंगची गाडी आहे. परंतु ही गाडी मी श्रीरामपूर आरटीओ कडे चौकशी केली, नगर आरटीओ कडे चौकशी केली, फोन करून बारामती आरटीओ कडे चौकशी केली, पुणे, पिंपरी चिंचवड, सोलापूर, अकलूज अशा सगळ्या आरटीओ कडे चौकशी केली की ही गाडी आपल्याकडे रजिस्टर आहे का. परंतु ही गाडी रजिस्टरच नाही. म्हणजे ही गाडी एकंदर वीस वर्षाची गाडी असावी, वीस ते अठरा वर्षाची गाडी असावी आणि मंत्रिमंडळाकडे एवढ्या जुन्या गाड्या नाहीत हे कन्फर्म झाल्यानंतर <clears throat> म्हणजे मी त्याचा पहिला व्हिडिओ टाकला. त्यांनी माझ्यावरती दबाव आणला की व्हिडिओ काढून घ्या म्हणून. मी व्हिडिओ काढत नाही असं दिसल्यावरती त्यांनी इंदापूर पोलीस स्टेशनला माझ्या विरोधात अर्ज दिला, आमची बदनामी केली वगैरे वगैरे असं काय काय लिहून. हे मला समजल्यानंतर मी इंदापूर पोलीस स्टेशनला कोकणे साहेब यांना परवा दिवशी भेटलो.
त्यांना सांगितली ही वस्तुस्थिती सांगितली की ही गाडी, ह्या गाडीचा नंबर असा असा साहेब, तुम्ही आरटीओ ला विचारा ही गाडी पासिंग आहे का किंवा याची टॅली करा मंत्रालयामध्ये की ही गाडी मंत्रिमंडळामध्ये आहे का. त्यांनी तात्काळ बारामती आरटीओच्या इन्स्पेक्टरला फोन केला आणि विचारणा केली की एम एच एम एच सतरा ए ए अकरा ही गाडी रजिस्टर कुठल्या आरटीओ कडे आहे. ते ऑनलाईन प्रोसिजर असते, ऑनलाईन मध्ये महाराष्ट्रात देशात कुठं गाडी असली तरी ती दिसते. आरटीओ न सांगितलं की ही गाडी रजिस्टरच नाही, म्हणजे ही गाडी साधारण वीस वर्षाची असेल. त्यानंतर या लोकांकडे जे I D card आहे हे सुद्धा मंत्रालयाचं बोगस I D card असायला पाहिजे. यदा कदाचित मंत्रालयात ते नोकरीला पण असेल, शिपाई फिपाय काहीतरी पाणी भरणारा असेल कोणतरी कर्मचारी, परंतु एवढा ॲटिट्यूड या व्यक्तीचा, गळ्यामध्ये मोठी साखळी, बारकी साखळी, साखळी साखळी असं अर्धा किलो सोनं गळ्यात, हातात पावशेर सोनं म्हणजे ब्रेसलेट असं असं म्हणजे एखादा मोठा गुंड गुन्हेगार वगैरे असतो अशा स्वरूपाचा हा व्यक्ती <clears throat> राहतो. तर ज्यावेळेस कोकणे साहेबांनी हे आरटीओ साहेबांना विचारलं त्यावेळेस त्यांच्या लक्षात आलं की ही गाडी रजिस्टर नाही, या गाडीवरती बोगस महाराष्ट्र शासन टाकलेलं आहे आणि याच्यातून काहीतरी दोन नंबर धंद्याचं रॅकेट चालतंय असं कोकणे साहेब यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी लगेच आपल्या स्टाफला सगळ्या म्हणजे पोलीस इंदापूरचे जे पोलिसांचा जो ग्रुप आहे त्या ग्रुपला त्या गाडीचा नंबर टाकला आणि ही गाडी महाराष्ट्र शासनाची कुठेही दिसली तरी ती गाडी पकडून आणून पोलीस स्टेशनला लावा असं त्यांनी आदेश दिला. तसंच त्यांनी पुणे ग्रामीणच्या जो त्यांचा ग्रुप आहे त्या ग्रुपवरती देखील टाकला, म्हणजे तो त्या गाडीचा नंबर नगर जिल्हा, पुणे जिल्हा, मुंबई असा पूर्ण महाराष्ट्रातल्या पोलिसांकडे तो गेलेला आहे. ही गाडी जिथं पण दिसेल तिथं ती गाडी जमा केली जाईल असं एकंदरीत कोकणे साहेबांनी अतिशय उल्लेखनीय असं काम केलं. परंतु या गाडीमध्ये कोकणे साहेबांना असा संशय आलेला आहे की रात्रीचे जे वाळूवाले वगैरे फिरतात तर ते वाळूवाले ह्या गाडीत बसतायत की काय, किंवा जे गुन्हे करतायत दारू सप्लाय वगैरे असं जे काय केलं जातं तर ही लोक सुद्धा या गाडीतून जातात की काय असा कोकणे साहेब यांना संशय आलेला आहे. तसंच त्यांनी हेही बोलून सांगितलं की बाबा नक्कीच ह्या गाडीमध्ये दोन नंबर धंद्याचं काहीतरी रॅकेट चालतंय, त्याच्यामुळेच महाराष्ट्र शासन लिहिलेलं आहे. महाराष्ट्र शासन लिहिणं हे कोणालाही अधिकार नाही. जर ती गाडी शासनाची असेल, अगदी पोलीस स्टेशनची गाडी असेल तरच त्याच्यावरती महाराष्ट्र शासन लिहिता येतं, म्हणजे सरकारची गाडी असेल तरच. खाजगी जरी गाडी असेल, म्हणजे कोकणे साहेबांनी असं सांगितलं की ती गाडी माझी स्वतःची जरी असेल आणि मी पी आय असेल तरी मी त्याच्यावरती महाराष्ट्र शासन लिहू शकत नाही, कुठला पोलीस लिहू शकत नाही, कुठलाही कर्मचारी लिहू शकत नाही. जर ती गाडी शासनाची असेल, महाराष्ट्र शासनाची, तरच त्याच्यावरती महाराष्ट्र शासन लिहिता येतं. कुणीही कर्मचारी असेल, कामाला असेल तर त्याला लिहिता येत नाही असं कोकणे साहेब यांनी सांगितलं. त्याच्यामुळं या गाडीमध्ये एक गाडी बारा भानगडी असं म्हणावं लागेल. ह्याच्यामध्ये काहीतरी गौड बंगाल आहे आणि हे सुरू आहे. म्हणजे इंदापूरमध्ये एखादं मोठं रॅकेट असं कुठंतरी कार्यरत आहे आणि कुठल्या तरी व्यवसायामध्ये समजा नोकरी लावण्याच्या उद्देशाने किंवा नोकरी लावतो म्हणून किंवा दोन नंबर धंद्यामध्ये किंवा अफीम, गर्द, चरस अशा गोष्टी या अशा गोष्टी सप्लाय केल्या जाऊ शकतात. अशा म्हणजे शासनाची गाडी म्हटलं की कुठला पोलीसवाला हात करत नाही, त्याचं कारण हे तसंच आहे. समजा चुकून एखादा जर मोठा अधिकारी असेल तर तो आपल्याला सस्पेंड करेल असं पोलिसांना वाटतं. परंतु पोलीस देखील एखाद्या गाडी वाहनावरती संशय आला तर ते थांबवून विचारत असतात, परंतु भेद भेद विचारत असतात का तर आपल्याला नोकरी सांभाळायची, आपल्याला वाचवणारं कोणी नसतं असं बिचारा पोलिसांना वाटत असतं. त्यामुळे या गाडीवरती आजवर कारवाई झाली नव्हती. परंतु <clears throat> ज्यावेळेस कोकणे साहेब यांच्या ह्या गोष्टी लक्षात आल्या, तसेच डीवायएसपी राठोड यांना देखील ह्या गोष्टींची कल्पना गेलेली आहे. तसंच माननीय पोलीस अधीक्षक पुणे ग्रामीणचे यांना देखील या गोष्टीची कल्पना गेलेली आहे. त्याचबरोबर महाराष्ट्राच्या पोलीस महासंचालिका रश्मी शुक्ला, गृहमंत्री देवेंद्र भाऊ फडणवीस यांना देखील या गाडीबाबत कल्पना गेलेली आहे. तसंच रोहित दादा पवार यांनी देखील या गाडीबाबत ट्विट केलेलं आहे की महाराष्ट्र शासनाच्या नावाखाली गुंड घेऊन ही गाडी कुठं फिरते असं देखील त्यांनी केलेलं आहे. त्यांना देखील हे ह्याची कल्पना, सुप्रिया सुळे यांना देखील याची कल्पना आलेली आहे. म्हणजे अशा विरोधी पक्षातल्या लोकांना सुद्धा ह्या गाडीबाबत माहिती झालेला आहे. आणि <clears throat> विषय राहिला या गुन्हेगारांचा, म्हणजे यांनी मला व्हिडिओ काढण्यासाठी बऱ्याच वेळा फोन केला, परंतु मी कुठलीही गोष्ट करत असताना जी सत्य आहे ते सत्य सर्वांसमोर मांडण्याचा प्रयत्न करत असतो. ज्यावेळेस मी तक्रार दिली, साहेबांना हा विषय सांगितला, त्यावेळेस त्यांनी सांगितलं मला की रीतसर अर्ज द्या मला, मी त्याच्यावरती कारवाई करतो. मी त्याच्यामध्ये नावं घालून सगळ्यांची रीतसर तक्रार पोलीस स्टेशनला दिलेली आहे, तर त्यावरती शंभर टक्के कारवाई होईल. साहेबांनी ते सगळीकडे मेसेज टाकला, ते त्या गाडीचा नंबर टाकलाय, जिथं सापडेल तिथे पकडून आणा असं सांगितलेलं आहे आणि त्या माणसात सकट पकडून आणा असं सांगितलेलं आहे. जरी तो कर्मचारी असेल मंत्रालयाचा तरी त्याला महाराष्ट्र शासन लिहिण्याचा अधिकार नाही, हे देखील कोकणे साहेबांनी सांगितलेलं आहे. त्याच्यामुळं बघूया ही गाडी कधी आणि कुठल्या पोलीस स्टेशनला सापडते. आणि यामध्ये जे फिरणारे गुन्हेगार आहेत, जे अनेक प्रकारच्या केसेस आहेत, असे जे काही गुन्हेगार आहेत, अशा गुन्हेगारांवरती देखील प्रशासनाकडनं मोका लावावा म्हणून देखील आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे. जे जे गुन्हेगार आहेत त्यांच्यावरती मोका लावण्यात यावं <clears throat> असा देखील आपण पोलीस अधीक्षकांकडे पत्रव्यवहार केलेला आहे. तर हा व्हिडिओ बनवण्याचा एवढाच उद्देश की कोणी बी आंडू पांडू लंडू येतो आणि <clears throat> दबाव टाकण्याचा प्रयत्न करतो, परंतु अशा गोष्टींना मी कधीच भीक घालत नाही. माझी आयुष्याची मी पन्नास माझं रनिंग सुरू आहे, परंतु माझ्या आयुष्याची पस्तीस वर्षे ही या क्षेत्रातच गेलेली आहे. या क्षेत्रामध्ये मी पस्तीस वर्षात अनेक चढ उतार पाहिलेले आहेत. त्याच्यामुळे असे अनेक किती आले आणि किती गेले त्याला <clears throat> माप नाही. म्हणजे मी अशा गुन्हेगारांना, भल्या भल्या गुन्हेगारांना जेरीस आणलेला माणूस आहे. ह्यांनी जरी सांगितलं असलं तुमचं असं करू तसं करू, परंतु भारतीय संविधान अजून जिवंत आहे. आपण पाहिलं भारतीय संविधानाने जो वाल्मिक कराड याचा कर्दन काळ माजला होता त्याची काय परिस्थिती झाली, तसेच अनेक गुन्हेगारांचं काय झालं, तसंच हे जे गुन्हेगार आहेत यांचं देखील भविष्य काळात काय होईल ते त्यांनाच ठाऊक नसेल. एवढंच आज मी <clears throat> cameraman Aniket सह मी Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.